तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आलतो इकडं संध्याकाळचं शेताकडे चक्कर मारायला. आज काही काम नव्हतं शेतामध्ये, तरी पण शेताकडे आलतो संध्याकाळचं चक्कर मारण्यासाठी. तर आजचा विषय असा आहे मित्रांनो आपला की सुरज चव्हाण, सर्वांना तर माहीतच आहे सुरज चव्हाण कोण आहे काय आहे. आता तो बिग बॉसमध्ये आहे, पण त्याची जीवनाची खरी कहाणी थोडक्यात आपण सांगण्याचा प्रयत्न करू. तर सुरज चव्हाण लहान म्हणजे लहानपणीच आईवडिलाचं छत्र हरवलं. सूरज टिकटॉकवरती खूप फेमस झाला, खूप फेमस झाला आणि त्याच्यातून त्याला काही पैसेही मिळू लागले. पण काही लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला, म्हणजे जे पैसे त्याला मिळायला पाहिजे होते ते पैसे त्याला मिळाले नाही. तरी पण ते सुरज चव्हाण मागे हटला नाही. त्याच्यानंतर टिकटॉक बंद पडल्याच्यानंतर रा त्याच्यानंतर इंस्टाग्राम इंस्टा इंस्टाग्रामवर पण तो खूप फेमस झाला. पण त्यानं एक केलं मित्रांनो की आपली जिद्द हरली नाही, म्हणजे एकाच गोष्टीवर कायम ठाम राहिला. त्याला माहीत होतं की नाही मी पुढं जाऊन बिग बॉसमध्ये जाईल, हे होईल ते होईल, पण त्याचा निश्चय एकच होता, त्याच्यामुळे तो आज सक्सेस झाला. वाईट कमेंट करणाऱ्या लोकांकडे त्यानं काही लक्ष केलं नाही. अगोदर अगोदर मला सांगा तुम्ही किती लोकांनी त्याला वाईट कमेंट केल्या की तू असाच दिसतो तसाच दिसतो, तू दाता असेच येतं तसे येतं. पण जे लोक त्याला आता अगोदर नावं ठेवत होते तेच लोक आता त्याची वाहवा करत आहेत. म्हणजे जेव्हा माणूस यशस्वी होतो तेव्हा सगळे त्याच्यासोबत असतात, पण जेव्हा तो मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, तेव्हा त्याच्यासोबत कोणीच नसते. बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे मित्रांनो क्षेत्र कोणतंही असो, मेहनत करत राहा आणि एकाच क्षेत्रामध्ये काम करत राहा, तुम्हाला यश शंभर टक्के मिळेल. आता तो बिग बॉसमध्ये गेलेला आहे सुरज चव्हाण. त्याला क त्याने कधी स्वप्नातही विचार केला नसेल की आपण बॉ बिग बॉसमध्ये जाईल. म्हणून मित्रांनो कोणाच्याही परिस्थितीवरून त्याचा अंदाज लावू नये, कारण की कोणाची परिस्थिती कधी बदलेल सांगता येत नाही. एका मिनिटामध्ये राजाचा रंक आणि रंकाचा राजा होऊ शकतो. तर मंडळी, जर आपण एखादं कार्य हाती घेतलं असेल तर ते कार्य करताना कधीही लाज धरायची नाही. बा कोण काय म्हणेल, शेजारी काय म्हणतील, गावातील काय म्हणतील, या गोष्टीचा कधी जर ती गोष्ट योग्य असेल तर या गोष्टीचा जर आपण करत असलेली गोष्ट जर योग्य असेल, तिच्यात काही चुकीचं नसेल तर कोणालाही घाबरायचं नाही, लाजायचं नाही. लोक नावं ठेवतच असतात, जे नाव ठेवतात तेच मग नाव काढतात, हे पण लक्षात ठेवा. तर मंडळी, कसा वाटला शेताकडे घराकडे जात जात व्हिडिओ बनवला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी आपल्या मराठी माणसाला सूरज चव्हाणला सर्वांनी सपोर्ट करा. तर चला, धन्यवाद.